नमस्कार, आज आपण बनवणार आहे ज्वारीच्या पिठाचे घावणे किंवा डोसे असे तुम्ही म्हणू शकता. तर चला तर मग सुरुवात करूया. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ मी एक वाटी घेतलं होतं, तुम्ही तुमच्या कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ आणि अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं जसं डोशासाठी आपण बॅटर बनवतो तितकं तसंच, पण फक्त थोडंसं पातळ बनवायचं आहे. अगदी थोडं थोडं पाण्याचा मी वापर करते. आणि याच्यामध्ये आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ घालायचं आहे, पण अगदी शेवटी घालणार आहे आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ. तुम्हाला हवं असेल तर आत्ताच घातलं तरी चालू शकतो. आणि याला एक छानसं असं बॅटर करून घेते. बघू शकता कितपत पातळ केलेलं आहे मी. आता याला सेट होण्यासाठी मी एक पाच ते दहा मिनिटासाठी ठेवून देते. तोपर्यंत मी आता याच्यासोबत चटणी बनवणार आहे. चटणी खोबऱ्याची चटणी आहे, तर यासाठी मी घेतलेलं आहे खोबरं, मिरची, कोथिंबीर, अ, भाजकी डाळ घेतलेली आहे अगदी थोडीशी आणि अद्रक घेतलेला आहे. ह्या ज्या क्वांटिटी आहे ती आपल्या कमी जास्त करू शकता. मला अगदी थोड्या प्रमाणात करायची होती चटणी, तर मी अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं, चवीपुरते जिरे घातले आणि याची आता आपल्याला छानशी चटणी बनवून घ्यायची आहे. अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर केला. जर आपल्याला चटणी थोडीशी घट्टसर हवी असेल तर पाण्याचा कमी थोडा वापर करायचा. चटणी वाटून घेतली, पण आता याच्यामध्ये अजून थोडं तडका देणं बाकी आहे. जे भांड्याला थोडीशी जी एक्स्ट्रा चटणी लागली होती ती मी थोडंसं पाणी घालून का विसळून घेतली. आणि आता तडका पॅनमध्ये तडकासाठी तेल घालून घेतलं. त्याच्यामध्ये थोडीशी आपण मोहरी घालून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर जिरे घातले तरी चालू शकतात. याच्यामध्येच आपण कढीपत्त्याची चार पाच पानं घातली. याच्यामध्येच थोडंसं हिंग घालून घेऊ आणि आपला तडका छानसा तयार झाल्यानंतर जी आपण चटणी बनवलेली आहे त्याच्यावरती घालून घेऊया. चटणी मी खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट अशी केलेली नाहीये, मीडियमसर केलेली आहे, जेणेकरून आपल्याला ती डोशासोबत खाताना, अ, बरोबर होईल. इथं आता आपली चटणीची तयारी झालेली आहे. यासोबत मी काही भाज्या इथं चिरून घेतल्या होत्या, या जे आपण घावणे किंवा dosa बनवणार आहे याच्यामध्ये घालण्यासाठी. तुम्हाला नसेल आवडत, नाही घातलं तर प्लेन dosa करू शकता, नाहीतर आणखी आ-, भाज्या हव्या असतील तर याच्यामध्ये शिमला मिरची वगैरे किंवा गाजर किसून, बीट किसून घालू शकता. बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं, बरोबर होती कन्सिस्टन्सी, त्यामुळे मी एक्स्ट्रा वरून पाणी घातलेलं नाहीये आता. याच वेळेला आता आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे, पण व्हिडिओमध्ये मी करताना ती विसरली होती, तर आता मी शेवटी एखाद दुसरा चमचा ॲड करून दाखवेल तुम्हाला. ज्या भाज्या होत्या त्या सगळ्या याच्यामध्ये मिक्स केल्या आणि याच्यामध्ये आता अगदी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं, जेणेकरून आपला जो ज्वारीच्या पिठाचा dosa आहे तो कुरकुरीत बनेल. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी चालू शकतं, पण ज्वारीचे पीठ पिठामध्ये तांदळाचं पीठ थोडंसं मिक्स केल्यानंतर त्याचा कुरकुरीतपणा आणि dosa छानसा उलटला जातो. पॅन गरम झाला, याच्यावरती थोडंसं तेल लावून घेतलं मी. कांद्याच्या साहाय्याने तेल लावलेलं आहे, कारण, अ, माझ्याकडे होता, कारण घरातल्या सगळ्यांसाठीच बनवायचे होते, तर तेल लावण्यासाठी मी कांद्याचा वापर करते, तर त्याचा वापर करून मी करून घेतलेला आहे. आणि ज्या साईजचा हवा आहे त्या साईजचा तुम्ही dosa असा सोडून घ्या. बॅटर आपलं खूपसं पातळ नाहीये, त्यामुळे ते व्यवस्थित घातलं जातंय.
घावणं थोडंसं सेट झालं की याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेऊ आणि याला उलटून घेऊ. व्यवस्थित शेकून घ्यायचं, तर व्यवस्थित शेकलं की उलटायला काही प्रॉब्लेम येत नाही, उलटली जातात व्यवस्थित. अशाच प्रकारे जी आता माझी बाकीची घावणे आहेत ती मी इथं करून घेते आणि नॉनस्टिकचं पॅन आहे त्यामुळे ते आरामशीर उलटली जातात. बिडाच्या तव्यावरही छान येतात ही करायला. ज्वारीच्या पिठाचं घावणं बनवलेलं आहे त्यामुळे पौष्टिक तर आहेच आणि मुलांना काहीतरी वेगळं आहे त्यामुळे ते आवडीनं खातात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.